त्याला काय गव्हर्नमेंटने अनुदान दिलंय
नाही सर, हे आपल्या आपल्याच संस्थेने आपल्या ह्याने केलेलं.
स्वतःच्या खर्चातून?
हो सर.
गव्हर्नमेंटला त्याची चिंता नाही द्या.
मान झालो तर मी सुद्धा कुठेही जाऊ शकतो, हे की नाही? मग कुठे जातोय? बाजारामध्ये जाऊ शकतो. आणखी कुठे जाऊ शकतो? नदीच्या, नदी माहिती तुम्हाला? पाण्याची नदी, हे नाही? नदी म्हणजे काय? म्हणजे काय? नदी, पाण्याची नदी असते, असते की नाही पाण्याची नदी? बघा, हे नाव काय? काठ. का.
तर मित्रांनो, तुम्ही पहिला भाग बघितला असेल, जो मी मूकबधीर विद्यार्थ्यांची जी शाळा आहे त्यातला पहिला भाग तुम्हाला दाखवलेला आहे. शिंदे मॅडम मुख्याध्यापिका, त्यांनी फार सुंदर, तुम्ही बघितलं नसेल तर नक्की बघा आवर्जून. आणि आता मी दुसरा भाग शूट करणार आहे, तो आहे सहावीतल्या वर्गातला. तर मगाशी आम्ही मुलांची नावं विचारली. पहिल्या भागात सातवीतली मुलं होती, त्याच्यामध्ये मुलांची नावं विचारली, त्याच्यानंतर त्यांना करिअर काय करायचे आहे ते विचारलं, ते वर्ग खोल्यांची जी रचना आहे ती तशी का आहे अर्धगोलाकार वगैरे, तर मॅडमने त्या संदर्भातली माहिती दिली.
पडदे लाव, पडदे
बालकवी यांची कविता मॅडमने तिथं शिकवली. तर फार छान संवाद होता. त्या मुलांना बोलता येत नाही आणि ऐकताही येत नाही, परंतु तरीही तो संवाद जे जे माणूस आहे, ज्या आपण जे माणूस आहोत, तुम्ही आम्ही आपण जे माणूस आहोत, तर प्रत्येक माणसाने तो संवाद सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून जरूर ऐका.
लाव ना, लाव ना. इकडून बाहेर ये आणि नीट लाव, ते नीट लाव. व्हिडिओ शूटिंग करायचं.
आणि या दुसऱ्या भागाला सुरुवात करण्यापूर्वी हेही मी सांगेन की हा माझा व्हिडिओ बघितला तर ह्या शाळेला नक्की आवर्जून भेट द्या. आणि नुसती भेट देऊ नका, तर त्या मुलांसाठी काय करता आलं तर काही करा, त्यांच्यासोबत वाढदिवस साजरा करा, त्यांना काही खाऊ द्या, काय हे शाळा अर्ध अनुदानित आहे, म्हणजे काहीतरी मला वाटतं अकॅडमिक अनुदान आहे, परंतु हॉस्टेलसाठी अनुदान नाही. तर तिथेही तुम्ही ते अनुदान काही देता आलं, देणगी देता आली फुलना फुलाची पाकळी तर जरूर द्या. आता आपण दुसऱ्या भागाला सुरुवात करू. मुलांनो नमस्कार. नमस्कार.
नमस्कार करा, उभा राहा.
हा, तर मॅडम आता हा कितवीचा? सहावीचा वर्ग आहे. तर आता तुम्ही सांगा.
सहावीचा वर्ग.
हा
हा आपला सहावीचा वर्ग आहे आणि या वर्गात आता इंग्लिश या विषयाचा तास चालू आहे.
हम्म हम्म
हे जे सर आहेत यांचं नाव स्वराज पवार आहे आणि आपली शाळा
हम्म बर हम्म
इयत्ता दहावीची पण परीक्षेची तयारी करून घेते आणि दहावीला बहिस्थ विद्यार्थी म्हणून परीक्षेला बसवते.
हम्म हम्म बर
त्यामध्ये जी पहिली बॅच होती आपली दहावीची, त्या पहिल्या दहावीच्या बॅचचा हे विद्यार्थी आहेत आणि आज आता या वर्षीपासून ते आपल्या शाळेमध्ये इंग्लिश हा विषय शिकवायला ते येऊ लागलेत या वर्षीपासून.
हम्म हम्म बर कधीपासून? अच्छा, बर
आणि खूप सुंदर ते शिकवत आहेत आणि साईनमध्ये पूर्ण शिकवत असल्यामुळं अं, त्यांना कम्युनिकेशनचा काही प्रॉब्लेम येत नाहीये आणि मुलांनाही खूप चांगलं इंग्लिश समजते त्यांनी शिकवलेलं.
हां बर. अच्छा, म्हणजे ते स्वतः मूकबधीर आहेत आणि मुलंही मूकबधीर.
हा हा स्वतः शंभर टक्के कर्णबधीर आहेत ते आणि ते आपल्या मुलांना इंग्लिश हा विषय शिकवायला येतात.
अच्छा, बर बर. तर आता ते काय शिकवत आहेत ते मला सांगा. हां हां
हेडफोन,
हां.
ट्विझर, थांबते नको. हा, पायजमा. तुम्ही शर्ट घालता आणि पॅन्ट घालता ना, ते पायजमा.
नाही, मला फक्त ट्रान्सलेशन सांगा.
हम्म.
त्या दोघांचं कम्युनिकेशन चालू द्या, विद्यार्थ्यांचं आणि शिक्षकांचं.
बर बर बर. हा हा. भाता आहे तो, लोहाराचा भाता.
अच्छा.
हा. चप्पल, सँडल, बूट, वॉकिंगचे, रनिंगचे.
हम्म.
सांगते ना, तिकडे लक्ष द्या.
हम्म. हम्म. आता हे मुलांना यातलं काय काय कळलं त्यांना सांगायला मुलांना.
स्वराज,
हम्म. हम्म.
आता तुम्हाला काय कळलं ते तुम्ही सांगायचे, तिथं जाऊन सांगायचे.
हं. उजाळणी हां.
सोमनाथ उठ, यातलं तुला काय कळलंय उठ सांग.
हं. हं.
हं? एक नंबरचं काय आहे? एक नंबरचं. हा,
हं.
बरोबर.
हो, हां, हां.
पॅन्ट, शॉर्ट, पायजमा,
हां. नाही नाही, बरोबर बरोबर आहे, बरोबर सांगतो तो. हां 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 हां
पकड, जीन पॅन्ट,
हां बरोबर. हां
ट्राउझर, दुर्बीण.
हां. हं. चालेल.
बस करायचं.
हां
संध्या ये.
हां संध्याचं पहिलं नाव विचारा पूर्ण.
तुझं नाव काय आहे? नाव, तुझं नाव?
काय सायन सायनने
संध्या.
हां
शर्ट, पायजमा,
तुम्ही सांगा ना ट्रान्सलेशन. हां.
जीन्स, ट्राउझर, दुर्बीन, हेडफोन, हेडफोन ते डबल झाले, पायजमा, शेअर्स, चार भाग करणारच. हां, हवा भरायचं machine, sandal, boot, slipper, socks, boot, चष्मा, हँडग्लोव्ज, सॉक्स.
आता मी बालवाडी ते दुसरीचा वर्ग आहे आणि गोडसे मॅडम इथं वर्ग शिक्षक आहेत. तर मी मॅडम सोबत मुलांना भेटणार आहे. तर मॅडम आपण जाऊया वर्गात.
या ना सर.
हां हां हां
नमस्ते. नमस्ते सर.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
हा,
हां
नमस्ते.
हां मॅडम, मला ह्या तुमच्या वर्गाचं वैशिष्ट्य सांगा, मुलांचं वैशिष्ट्य सांगा.
बसा खाली. सर, आपला हा वर्ग आहे ना तो प्रारंभिक पासून दुसरी पर्यंतचा वर्ग आहे. तर आपण काय करतो की आपल्याला खरं तर अगदी शून्य ते तीन वयोगटापासून, म्हणजे अगदी आपण ना सर की तीन वर्षापासून मुलांना ऍडमिशन देऊन त्यांना आपण जास्तीत जास्त स्पीच थेरपी देणं आणि तिथून पुढे अभ्यासक्रमाला सुरुवात करणे सुरुवात करतो.
अच्छा. हां
तर आता ही विद्यार्थिनी आपली पायरीच्या वर्गातली आहे किंवा आता तिथं ती छोटी मुलगी बसली ती पायरीच्या वर्गातली मुलं आहेत आपल्या.
हां
त्यानंतर पहिली आणि दुसरी असे दोन तीन वर्ग आपण एकत्र बसवलेत. आता इथं सर यांना स्पीच थेरपी आपण दिल्यामुळे ह्यांच्या बऱ्यापैकी स्पीचमध्ये सुधारणा झालेली तुम्हाला म्हणजे आता बघायला मिळेलच.
अच्छा.
सर, त्यातलं मी आता तुम्हाला एक छोटंसं दाखवते. सर, आता आपण हिला मी काही प्रश्न विचारते. अं, श्रीषा, श्रीषा, प आई, बाबा, आई, मला, मला, म, ला, चहा दे. अशा प्रकारे सर आपण त्यांची चांगल्या प्रकारे प्रगती करून घेतो.
अच्छा, तिला ऐकायला येतंय म्हणजे थोडंफार.
हो सर, आपल्याकडे जवळजवळ शंभर टक्के लॉस असणारी मुले आहेत. मग आपल्या
शंभर टक्के लॉस असणाऱ्यांना कसं शिकवतात ते जरा जरा?
सर आता मग आपण इथं ना शक्यतो ह्यांना हे जे वर्गाची ग्रुप हेअरिंग सिस्टीम म्हणजे आहे ती त्यासाठी केली, कारण आपल्या शाळेमध्ये सगळ्या स्तरामधली मुलं येतात.
हो, बर, हो
जे मुलं ज्यांचे पालक चांगल्या ह्यातले आहेत त्यांनी हेअरिंग एड मुलांना घेऊन दिले त्या मुलांना ठीक आहे, पण जी मुलं हेअरिंग एड नाही आहेत त्यासाठी सरांनी आपण सर आपण इथे ग्रुप हेअरिंग एडची ही पद्धत केली.
हो, हां,
हे लावल्यामुळं आपण एका वेळेला मुलांना आवाज देऊ शकतो. ही ग्रुप हेअरिंग सिस्टीम असते सर.
अच्छा, म्हणजे शंभर टक्के ऐक त्यांना बी आवाज येतो.
ह्याच्यामध्ये आपण एक हो अगदी शंभर टक्के जरी लॉस आहे तर समजा यातले सगळे मुलातले कसं सत्तर ऐंशी टक्के लॉस असतात सर, उर्वरित जो काही दहा वीस टक्के असतो त्याचा वापर करून आपण त्यांना शिकवतो, त्यानुसार त्यांना आवाज कमी जास्त दिला जातो.
बर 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 बर
आता जे अगदी शंभर टक्के की बाबा किंवा एखादा कान पूर्ण शंभर टक्के त्यांच्यासाठी आपण साईन लँग्वेज आणि साईन सिस्टीमची ह्यांची स्वतःची भाषा आहे ती वापरतो सर.
बर बर याचा थोडंसं हे टेक्नॉलॉजीचा कसा वापर करतात त्याचं जरा डेमॉन्स्ट्रेशन टाक.
हो सर, मशीन लावायच्या सगळ्यांनी चला.
ह्याला काय गव्हर्नमेंटने अनुदान दिलंय
नाही सर, हे आपल्या आपल्या संस्थेने आपल्या ह्याने केलेलं.
स्वतःच्या खर्चातून?
हो सर,
गव्हर्नमेंटला त्याची चिंता नाही त्या.
गरजेच्या गोष्टीच वंचित राहिल्यात, त्यासाठी आपल्या ह्यात काही नवीन नाही ते.
हा, म्हणजे हे जे तंत्रज्ञान आहे हे तुमच्या संस्थेने म्हणजे गरजेचं वाटलं, मुलांच्या प्रगतीसाठी गरजेचं आहे म्हणून.
हा सर, आपल्या प्रत्येक मुलांचा विचार करून आपण त्या दृष्टीनं या मुलांसाठी सगळ्या सोयी सुविधा इथं म्हणजे पुरवलेल्या आहेत.
हा हा हा
सर आवाज येतोय ना तुम्हाला? बघा शब्द बोलायचे हा, ठीक आहे.
हा,
पा पा पा, बाई बाई बाई. बघा, ह वा ह वा. अशा प्रकारे सर त्यांना शब्द दिले जातात. म्हणजे आता मी जी कविता शिकवतो यामध्ये जो नवीन शब्द येतो त्या शब्दाची ओळख करून देणं मुलांना खरं तर खूप अवघड जातं, कारण आपली मराठी भाषेला एका शब्दाला बरेच अर्थ असतात, त्यामुळे प्रत्येक शब्द त्यांच्यासाठी नवीन असतो.
अच्छा, हा, हो, बर, बरोबर,
मग आता हे शिकवताना सर आता ही कविता जेव्हा मी यांना शिकवत असते त्यावेळेला त्यांना साईन लँग्वेज आणि साईन सिस्टीमद्वारे शिकवलं जातं.
बर, हा, बर.
जसं की आता हा सर, आता बघा काय सांगितले रे इथं बघा, कधी कधी म्हणजे वेगवेगळ्या वेळेला, वेगवेगळ्या वेळेला मला असं वाटतं, ती कोण आहे?
कविता शिकवा बरं, एक दोन चार ओळी शिकवा थोडं. हं.
हवा. ठीक आहे, हवा. त्या कवितेमधल्या तो जो छोटासा मुलगा आहे त्याने काय विचार केला, मी सुद्धा या हवेच्या समान जर झालो, ठीक आहे नाही, मी सुद्धा हवेच्या समान जर झालो तर मी सुद्धा काय होईल, हवेच्या समान इकडं तिकडं छान काय करणार आहे, फिरणार आहे, हो की नाही? छान काय करणार आहे? फिरणार आहे. अशी ती हवा काय करतो? विचार करतोय. तो काय म्हणतोय बघा, कधी बाजारी, बा बा जा र, ठीक नाही? बाजार म्हणजे काय रे? आपण भाजी भाजी आणायला तुमची आई रविवारी गावात जाते, हो की नाही? मग त्याचं नाव आहे ते बा जा र, हे की नाही? मग ती हवा काय विचार करते की मला कधी असं वाटतं की मी त्या बाजारामध्ये छान फिरायला जावं, हो की नाही? हे की नाही? तुम्हाला आवडतं का नाही? तुम्ही आता दिवाळीच्या सुट्टीमध्ये तुम्हाला आवडेल तिकडं छान फिरला का नाही? इकडं गेला, तिकडं गेला, फिरला की नाही? छान मज्जा केली की नाही छान? तसंच ती समान हवा, हवेला आपण सांगतो का ए तिकडं जायचं नाही, सांगतो का नाही? तिला आवडेल तिकडे ते कुठेही फिरत असते, ठीक आहे नाही? तसं समान ते छोट्या छोट्या मुलांना काय वाटतंय, मी सुद्धा या हवेच्या जर समान झालो तर मी सुद्धा कुठेही जाऊ शकतो, ठीक नाही? मग कुठे जातोय? बाजारामध्ये जाऊ शकतो. आणखी कुठे जाऊ शकतो? नदीच्या, नदी माहिती तुम्हाला? पाण्याची नदी, ही नाही? न दी म्हणजे काय? म्हणजे काय? नदी, पाण्याची नदी असते, असते की नाही पाण्याची नदी? बघा, ही अशी छान पाण्याची नदी असते, बरोबर आहे की नाही? या पाण्याच्या नदीमध्ये ही जी बाजूचं आहे की नाही, बाजूचं, त्याचं नाव काय? काठ, का ठ. हा, मग या हवेला कधी नदीच्या काठी जायला आवडतं तर कधी बाजारामध्ये जायला आवडतं, हो की नाही? ठीक आहे सर.